हॅमस्टर कॉम्बॅट आपण पाहत आहोत. या ठिकाणी तुम्ही हे ॲप डाउनलोड करून लवकरात लवकर जे आहे ते पैसे कमवू शकतात. तुम्हाला हे नाव नवीन दिसत असेल हॅमस्टर कॉम्बॅट, पण या ठिकाणी जे आहे ते सव्वीस सप्टेंबरला हे लॉन्च होणार आहे. या ठिकाणी पहा, आपल्याला जे आहे ते या ठिकाणी क्लेम करता येणार आहे. या ठिकाणी पाहू शकता एक मिलियन कॉईन आपल्याला भेटले त्या ठिकाणी. असे तुम्ही कॉईन एकखट्टा करून जे आहे ते तुम्हाला घेऊ शकतात. लवकरात लवकर लाई लाईव्ह या, जास्त काय काम करायची गरज नाही, टॅप टॅप करायचं आहे. नुसतं असं तुम्ही टॅप टॅप करून सुद्धा पैसे या ठिकाणी कमवू शकतात. मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही कमेंट करू शकता या ठिकाणी. जेवढं होईल तेवढं लवकर या ठिकाणी तुम्ही या ह्या ॲपची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल दिलेली आहे. कमेंट करा पटकन, जेवढं होईल तेवढं. तुम्ही घरी बसल्या वीस ते पंचवीस हजार रुपये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सव्वीस तारीख दिलेली आहे, सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे फक्त नऊ दिवस आणखीन बाकी राहिलेले आहेत पैसे भेटण्यासाठी. या ठिकाणी विड्रॉलचं ऑप्शन आलेलं आहे सप्टेंबर सव्वीस. लवकरात लवकर जे आहे तुम्ही पटकन जॉईन व्हा आणि तुमचे काय प्रश्न असतील ते नक्की आम्हाला कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकतात. आपल्याला या ठिकाणी जे ऑप्शन भेटते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, भरपूर ऑप्शन आहेत, टास्क आहेत दोन तीन, डेली चापर, डेली कॉम्बो, नंतर जे आहे ते गेम भेटतात काही. लवकरात लवकर जॉईन होऊ शकता तुम्ही पटकन. हॅमस्टर कॉम्बॅट नाव आहे या ॲपचं आणि हे ॲप तुम्ही या ठिकाणी पाहिजे आहे ते लवकर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. Y M Marathi Telegram channel आहे आपलं. तुम्हाला ते टॅप करून जे आहे ते कॉईन जमा करायचे आहेत. सव्वीस तारखेला, येत्या सव्वीस तारखेला सव्वीस सप्टेंबर दोन दोन हजार चोवीस या दिवशी याचा एअर ड्रॉप लॉन्च होणार आहे, पैसे मिळणार आहेत. सव्वीस तारखेपर्यंत आपल्याला जे आहे त्या ठिकाणी कॉईन जमा करायचे आहेत.
तुम्ही कमेंट करून विचारू शकता तुमचं काय प्रश्न असतील ती. नंतर तुम्ही यूट्यूबची यूट्यूबचे व्हिडिओ पाहून सुद्धा या ठिकाणी जे आहे ते तर मित्रांनो पटकन जॉईन व्हा या ठिकाणी. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन नक्कीच या ठिकाणी आपण व्हिडिओ बनवला आहे याच्या अगोदरसुद्धा हॅमेस्टर कॉम्बॅटचा सव्वीस तारखेला लॉन्च होणार आहेत आणि जेवढे तुम्ही कॉईन जमा करता तेवढे तुम्हाला या ठिकाणी पैसे, त्याचे कमिशन या कॉईनचे मिळणार आहेत.